नमस्कार. मागच्या वेळेस आपण लहान मुलांच्या खेळाबद्दल आणि खेळण्यांबद्दल बोललो आणि तुमच्यापैकी अनेक जणांना तो एपिसोड खूप आवडला. अनेक जणांना तो एपिसोड त्यांच्या लहानपणात पण घेऊन गेला आणि आपल्या लहानपणी आपण किती मजा करत होतो आणि आजकालच्या मुलांना कसं ते सगळं मिळत नाही आहे ह्याच्याबद्दलही काही लोकांनी माझ्याशी चर्चा केली, त्याच्याबद्दल मला मेसेजेस पाठवले. आजचा एपिसोड हा एका थोड्या वेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलण्यासाठी मी ठेवला आहे शिल्लक. याचा कदाचित डायरेक्ट मुलांशी संबंध नसेलही, पण ह्याचा आपल्याशी आणि पर्यायाने आपल्या मुलांशी संबंध आहे. खेळ, क्रीडा आणि क्रीडास्पर्धा या तीन वेगळ्या गोष्टी आहेत, मानसिकदृष्ट्या आणि प्रत्यक्षात सुद्धा. म्हणजे प्ले, गेम्स आणि स्पोर्ट्स ह्याच्याबद्दल मी बोलतो आहे. बऱ्याच लोकांना ह्यातला फरक लक्षात येत नाही किंवा ते त्या भानात नसतात. प्ले जो आहे त्यामध्ये आपण काही वस्तू घेऊन ज्यांना स्वतःचा खूप मोठा अर्थ नाही आहे किंवा थोडासा अर्थ आहे, म्हणजे मी मागच्या वेळी जे त्या एका हातातल्या काठीबद्दल बोललो होतो तसं काहीतरी घेऊन आपल्या मनातल्या गोष्टी जेव्हा त्याच्यावर प्रोजेक्ट करतो, अनेक लोकं तेच करायला तयार होतात आणि आपण त्यातनं एकमेकांशी इंटरॅक्शन करतो आहे, काहीतरी खेळ बनवतो आहे, जगाचा सेन्स करायचा प्रयत्न करतो आहे, आपल्याला जगात काय दिसतं आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो आहे, आपल्या मनात काय चाललेलं आहे ते तिथं दाखवायचा प्रयत्न करतो आहे, त्याला प्ले म्हणतात. त्याच्यामुळे रंगभूमीच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर जिथे कमीत कमी ड्रेपरी आणि स्टेजवरचं कमीत कमी सामान वापरून जो प्रयोग केला जातो तो खरा प्ले असतो. तो शो नसतो तर तो प्ले असतो, कारण तिथे कल्पनाशक्तीला प्रचंड वाव असतो. त्याचं एक दुसरं व्हर्जन जे मुलं थोडे मोठे झाल्यावर करायला सुरुवात करतात त्याला आपण गेम्स म्हणतो. तर हे जे खेळ आहेत यांची गंमत अशी आहे की माणसं मोठी आणि छोटी दोन्हीही गेम्स खेळतात. म्हणजे मित्र मित्र बसून जेव्हा पत्ते खेळतात किंवा कॅरम खेळतात तेव्हा तो गेम असतो. मुलं जेव्हा बॅटबॉल हातात घेऊन खालती खेळायला जातात, विटी दांडू घेऊन खेळायला जातात, शिवाशिवी खेळतात तेव्हा तो गेम असतो. गेमचा अर्थ काय की गेममध्ये एक रूल्स जे असतात ते तुम्ही तिथल्या तिथे बनवता. खेळणाऱ्या लोकांनी आपापसातल्या संमतीने बनवलेले नियम हे त्या खेळाला लागू पडतात. त्यामुळे तुम्ही लपाछपी खेळताना पुण्यात लपाछपी खेळला तर त्या मुलांचा रूल कदाचित थोडा वेगळा असेल, ते तुम्ही नागपूरमध्ये जाऊन खेळलात तर मुलं कदाचित दोन नियम त्याच्यामध्ये वेगळे घेतील. बाल्कनीतल्या क्रिकेटमध्ये एक टप्पा आऊट हे कदाचित इथे चालेल, पण दुसरीकडे कुठे तुम्ही खेळायला गेलात तर तुम्ही कदाचित ठरवाल की एक टप्पा आऊट हे यावेळी आपण आऊट नाही धरणार आहोत. तर हे जे फ्लेक्झिबल रूल्स असतात आणि ते तात्पुरते ठरवलेले असतात तेव्हा त्याचा खेळ होतो. त्या खेळाची इन्स्ट्रुमेंट्स ही स्टँडर्डाइज्ड नसतात.
त्याच्यामुळे तुम्ही साधी फळी घेऊनही बॅटिंग करू शकता, खरी खरी बॅटही वापरू शकता, किंवा कधीकधी एक धुण्याची काठी पण घेऊ शकता, किंवा टेबल टेनिसची बॅटही घेऊ शकता, बॅडमिंटनची रॅकेटही घेऊ शकता, लॉन टेनिसची रॅकेट घेऊन सुद्धा तुम्ही क्रिकेट खेळू शकता. त्याच्यामुळे त्याचं स्टँडर्डायझेशन नसतं, त्याची ठरलेली वेळ नसते. जेवढा उपलब्ध वेळ आहे तेवढा वेळ ते चालतं आणि त्याच्यात जिंकणं आणि हारणं हे इतकं महत्त्वाचं नसतं, कारण एक जण बॅटिंग करत असताना जर 5-6 लोकं खेळत असतील तर उरलेले सगळे फिल्डर्स होऊ शकतात. मग त्यातलाच एक पुन्हा बॅट्समन म्हणून पुढच्या वेळी येतो आणि हा बॅट्समन तिथे फिल्डर म्हणून जातो. तुम्ही टीम धडाधड बदलू शकता. त्याच्यात येणारी मजा, एकत्र करायची गोष्ट, हा त्या खेळातला सर्वात मोठा आनंद असतो. आणि तिथून आपण जातो स्पोर्ट्स नावाच्या गोष्टीकडे, की ज्याला क्रीडा स्पर्धा म्हणतात. ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे स्पर्धा. खरं सांगायचं तर लोकांना युद्ध करायचा जेव्हा कंटाळा आला, पण आतली स्पर्धात्मकता कुठेतरी काढायची होती, तेव्हा त्यांनी क्रीडेचं रूपांतर क्रीडा स्पर्धेमध्ये केलं. क्रीडा स्पर्धा या खरं तर मोठ्या माणसांच्या असतात, ॲडल्ट्सच्या असतात आणि त्या युद्धा इतक्याच अटीतटीने लढवल्या जातात, कारण त्याच्यासाठीचे जे खेळाडू असतात ना, त्यांना लहानपणापासनं तशा प्रकारे ट्रेनिंग दिलेलं असतं. म्हणजे तुम्ही बघा हा, खेळाडू आणि सैनिक याच्यामध्ये फार फरक नाही आहे. त्यांना एक विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं असतं, त्यांना विशिष्ट प्रकारची इन्स्ट्रुमेंट्स दिलेली असतात, त्यांना विशिष्ट प्रकारचे कपडे घालावे लागतात. इतकंच काय तर त्यांना प्रोटेक्टिव्ह गिअरसुद्धा वापरावा लागतो, त्यांना हेल्मेट घालावे लागतात, त्यांना पॅड्स घालावे लागतात, त्यांना पायावर पॅड्स घालावे लागतात, व्हायटल ऑर्गन्सना सेफ ठेवण्यासाठीच्या गोष्टी त्यांना वापराव्या लागतात. तिथेच पंच उभे असतात. त्याचे अत्यंत काटेकोर ठरलेले आंतरराष्ट्रीय नियम असतात, ते नियम तोडल्याबद्दलच्या शिक्षा असतात. त्याच्यामध्ये सिक्रेट सर्व्हिस असते की दुसरी टीम काय करते आहे ते शोधून काढायचं असतं, स्वतःचे इन्स्ट्रुमेंट्स वेगळ्या प्रकारे बदलायचे असतात. त्याच्यात असे अनेक लोक इन्व्हॉल्ड असतात की जे ॲक्च्युली तिथे खेळायला जात नाहीत, पण ते खेळणाऱ्यांची तयारी करून घेत असतात. म्हणजे या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा हे एका प्रकारचं युद्धच असतं, फक्त ह्याच्यात कोणी मरत नाही आणि सगळेजण नंतर शेकहँड करून आपापल्या घरी जातात. त्याच्यामुळे लहान मुलांचा खेळ म्हणजे प्ले, की जे खेळणी घेऊन मुलं खेळ बनवतात, हा एक भाग आहे. मुलं एकत्र येऊन क्रीडा करतात, तात्पुरते नियम ठरवून गंमत करतात, काहीतरी खेळतात, हा दुसरा भाग आहे. आणि स्पोर्ट्स हा पूर्णपणे वेगळा असलेला, ज्याचा लहान मुलाशी, बालपणाशी, आनंदाशी फार काही संबंध नाही आहे, असं एक वेगळं आर्थिक गणित आहे.
तर या तीन गोष्टींमधला फरक लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तुम्ही आणि मी जे प्रोफेशनल स्पोर्ट्समन नाही आहोत, म्हणजे प्रोफेशनल सैनिक नाही आहोत, एका विशिष्ट टीमसाठी किंवा एका विशिष्ट देशासाठी खेळणारे, त्यांनी प्ले लहान मुलांबरोबर जरूर करावा. त्यांनी आपलं तारुण्य आणि आपलं मन लहान राहणं हे टिकून राहतं. आपले आपले मित्र गोळा करून खेळ जरूर खेळावेत, क्रीडा जरूर करावी, कारण त्यामध्ये मिळणारा जो आनंद आहे तो पुन्हा आपल्याला लहानपणाकडे घेऊन जातो. आणि केसाचा रंग कसाही झाला आणि केसांचा आकडा कितीही डोक्यावरचा बदलला तरी तुमचं हृदय मात्र 12 वर्षाचंच राहतं. त्याच्यामुळे मोठ्या माणसांनी क्रीडा जरूर करावी. समविचारी, समवयस्क आणि एकमेकांइतकीच कपॅसिटी असलेल्या, शारीरिक कपॅसिटी आणि स्किल असलेल्या लोकांबरोबर जरूर खेळावं आणि आपलं लहानपण टिकवून ठेवावं. आणि तुमच्यापैकी ज्यांच्या घरामध्ये छोटी मुलं आहेत तर त्यांच्या खेळामध्ये जरूर जा. त्यांच्याबरोबर कसं खेळायचं, काय करायचं आणि काय टाळायचं ह्याचा मागच्या खेळाच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेलीच आहे, ती जरूर लक्षात ठेवा आणि त्यांच्या खेळातही सहभागी व्हा.